श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेकदा दृष्टांत देऊन साकारण्यात आलेली महाराजांची अतिशय बोलकी आणि जिवंत भव्य दिव्य अशा बैठ्या स्वरूपातील प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळते. श्री स्वामी समर्थ. मी Durga milind parkar. आज आपण आलेलो आहोत कोल्हापुरातील प्रति अक्कलकोट असे समजले जाणारे श्री स्वामी समर्थ मंदिर. काटकर महाराजांना संत महादबा पाटील धुळगावकर यांनी असा आशीर्वाद दिला होता की तुझ्या हातून श्री स्वामी समर्थ मंदिर होईल, तेथेच तुझी समाधी होईल. त्यानंतर महाराजांनी प्रज्ञापुरी येथे नवविद्या भक्तीचे प्रतीक म्हणून नऊ खांबावर आधारित श्री स्वामी समर्थाचे भव्य दिव्य असे मंदिर उभारले. नाना महाराज परांजपे आणि काटकर महाराजांनी चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्वामीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. आता आपण मंदिर कसे आहे हे जाणून घेऊया. मंदिरात प्रवेश केल्यावर समोरच पार्वती देवीचे मंदिर आहे. त्याच्या मध्यभागी परमपूज्य काटकर महाराजांची मूर्ती आहे. त्याच्या बाजूलाच साईबाबांची मूर्तीही आहे.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
श्री पार्वती देवीची दगडी मूळ मूर्ती, सद्गुरू श्री बाळूमामा यांनी दिलेले घोंगडे, श्री दत्त महाराजांच्या पादुका, सुवर्ण श्री गणेश, तुळजाभवानी मातेची मूर्ती, श्री दत्त महाराजांच्या कमलिनी पादुका यासोबतच आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अनेक संतांनी साहेबांना प्रासादिक स्वरूपात भेट दिल्या आहेत. या सर्व गोष्टी या वास्तूच्या चैतन्यात भर घालतात. तसेच वृद्धेश्वर येथील शंकर महाराजांच्या लीलेची प्रचिती देणारी बाब म्हणजे त्यांनी जमिनीतून हात आपटून बाहेर काढलेल्या शिवलिंगाचा काही भाग देखील साहेबांच्या ठेवणीत आहे. त्यानंतर वर पायऱ्या चढून गेल्यावर भव्य दिव्य असे सुंदर आणि अप्रतिम स्वामी समर्थांचे मंदिर आहे. मंदिरात श्री सद्गुरू चिले महाराज पैजारवाडी यांची सुंदर मूर्ती आहे. आता आपण या वास्तूमध्ये प्रवेश केल्याबरोबर समोरच अतिशय सुरेख आणि नयनमनोहर तेजोमय अशी श्री स्वामी समर्थांची पंचधातूची मूर्ती जी साहेबांनी स्वतः करवून घेतली होती तिचे दर्शन होते. साहेबांना श्री स्वामी समर्थांच्या प्रासादिक रूपात मिळालेल्या पादुका ज्या प्रकट दिनादिवशी पालखीत असतात त्या देखील याच ठिकाणी आहेत.
समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपराम.
जग से हो
या मूर्तीसोबतच प्रत्यक्ष श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी स्थापित केलेल्या श्री मारुतीरायाची भरदस्त मूर्ती आपले मन प्रसन्न करते. परमपूज्य काटकर महाराजांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ही वास्तू खरेदी केली. महाराज सतत स्वामींच्या नामसाधनेत राहून स्वामींची नित्य पूजा अर्चा उपासना करत अनेक भक्तांना स्वामी कोण आहेत हे अनुभवदर्शी समजावून दिले. अनेक भक्तांना नामाची आणि भक्तीची गोडी लावली. महाराजांनी अनेक स्वामी भक्तांच्या साथीने कोल्हापुरात रुईकर कॉलनी येथे अक्कलकोट स्वामींची प्रतिप्रज्ञापुरीच आणली. कोल्हापूरमधील रुईकर कॉलनीत वास तुमचा श्री स्वामी, भाग्य आमचे उजळले तुम्हीच आमच्या गुरुस्थानी. म्हणूनच म्हणूनच आमचा दृढ विश्वास अशक्य ही शक्य करतील स्वामी.
ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद।
हे परमपूज्य काटकर महाराजांचे असे इथे निवासस्थान आहे. अवधूत महाराज अनेक दिवस या वास्तूमध्ये होते. त्यांनी एकदा काटकर महाराजांना म्हणाले, देव तुझ्या घराच्या भिंतीत आहे, तुझ्या घरी अक्कलकोट स्वामी आहेत, परमेश्वर चैतन्य आहे. तसेच एकदा परमपूज्य श्री बहिरे महाराज काटकर महाराजांना म्हणाले, तुझ्या घरी सिद्धपुरुष आसपास फिरत आहेत. तसेच श्री सत्यदेवानंद सरस्वती महाराज घरी येऊन महाराजांना म्हणाले, हा स्वामींचा फोटो नसून स्वतः स्वामी आहेत. अशा अनेक संतांनी महाराजांना वेळोवेळी विविध अनुभव प्रचिती दिली. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
आगम संत समागम करे निरंतर, संत समागम.